आगामी जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने काय नियोजन आहे पक्षाचं?
जिल्हा परिषदची निवडणूक आणि नगरपालिकेची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून स्वतंत्ररित्या लढण्याची तयारी आम्ही सुरुवात केलेली आहे. स्वतंत्ररित्या लढवावं असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं मत आहे, असा मागच्या मीटिंगमधला आमचा सूर आहे. तसा सूर आम्ही जिल्हाध्यक्षांपर्यंत पोहोचवला की जेणेकरून ते पक्ष संघटनेचे जे प्रमुख आहेत त्यांच्यापर्यंत ते पोहोचवेल. या राज्यात महायुती आहे. महायुती करायची नाही करायची शेवटी तो नेत्यांचा अधिकार आहे, पण आम्ही तरी तुर्तास या तालुक्यामध्ये स्वतंत्ररित्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून घड्याळाच्या चिन्हावर 8ही जिल्हा परिषद उमेदवार, 16 पंचायत समितीचे उमेदवार आणि 20 नगरसेवकाचे उमेदवार आणि जे काही नगराध्यक्षाचं आरक्षण येईल ते नगराध्यक्षाचे उमेदवार अशी उभी तयारी करण्याची आम्ही रणनीती आणि तयारी चालू केलेली आहे.
पाठीमाग शरद पवार गट आणि अजित पवार गट एकत्र येणार अशा खूप चर्चा होत्या, पक्षामध्ये पण चर्चा होत्या, त्याचं पुढं काय झालं?
ते आता वरिष्ठ पातळीवर आहे, त्याच्याबद्दल मी तर काय सांगू शकत नाही. एकत्र यावा अशी दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांची भावना आहे. शेवटी येईल नाही येईल, स्थानिक पातळीवर काय होईल नाही होईल हे आत्ताच काय सांगणं शक्य नाही. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्हाला जो विधानसभेच्या निवडणुकीला जो कमीपणा आला किंवा लोकांचा मतदाररूपी आम्हाला कमी आशीर्वाद मिळाला असेल तर त्याच्या आमच्या काय चुका झाल्या का प्रसंगानुसार आम्हाला काय काय घडलं असेल तर ती संघटना पुन्हा एकदा बांधणे, पुन्हा एकदा आपली लोकं आपल्याला एकत्रित बरोबर घेणे आणि पुढं ताकदीने पुढं जाणे हे आम्ही आता करायला सुरुवात केलेली आहे.
शरद पवार गटातील काही लोक तुमच्या संपर्कात आहेत असं समजतं,
हो, आहेत ना.
काय चर्चा काय होते?
कसं आहे, सगळ्यांची भावना अशी आहे की पवारसाहेब हे आपले नेते आहेत, दादा हे आपले नेते आहेत, आपण एकत्र झालं पाहिजे आणि सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि पुढच्या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. विधानसभेला निवडणुकीला जे चित्र आपल्याला पाहायला मिळालं ते पुढं पाहायला लागू नये अशी सगळ्यांची भावना आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये असे पावलं उचलल्यामुळं आपल्याला त्याचे परिणाम पक्षाला आणि आपल्या विचाराच्या लोकांना भोगावे लागतात हे सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. म्हणून एकत्रित जाऊन पुढं लढायचं असं चर्चा तर चालू आहे, पण आता पुढं बघू काय काय होतं ते.
आता आपले कार्यकर्ते म्हणतात की अतुल बेनके आता जुन्नरच्या राजकारणामध्ये हादरे काही निर्माण करणार आहे.
काय नक्की होणार?
हादरे बिदरे काय नाही, प्लेन आपलं लोकांमध्ये जाणे, संघटना बांधणे आणि संघटनेची ताकद जी काय आमची वल्लभशेठ बेनके साहेबांपासून चालत आलेली आहे ती पुढे चालू ठेवणे, जे लोक बरोबर येतील त्यांना बरोबर घेणे, विश्वास संपादन करणे आणि पक्षाची ताकद वाढवणे, एवढंच त्यामध्ये सिंपल आहे. हादरे बिदरे तसं काय विषय नाही आहे. लोक आपल्या सोशल मीडियावर अनेक गोष्टी रंगतात, अनेक गोष्टींची चर्चा होती, त्याच्यातल्या काही गोष्टी सत्य ते असते, काही नसती, काही आता हौशी असतात सगळीकडच्या बाजूचे, ते बोलत असतात काहीतरी असतोच आहे, तर तसं काही नाही. असं प्लेनली आपण पुढे जाऊन आपल्या लोकांना बरोबर घेऊन पुढे जायचं, एवढाच माझा विचार आहे.
विधानसभेमध्ये तुम्हाला अपेक्षित मतं काही मिळाली नाही. नंतर तुम्ही असंही म्हटलं होतं की काही आमचेच काही कार्यकर्त्यांमुळं काहीतरी चुका घडल्या. तुम्ही त्यापुढे असंही म्हटलात का आता मी बदल संघटनेमध्ये घडवणार, तसे काही बदल तुम्ही घडवले आहेत का, का फक्त तुम्ही बोललेला आहात?
नाही, बदल घडवणार आहे. शेवटी संघटनेमध्ये बदल करत असताना ते वरिष्ठ पातळीवरून सगळं ते येतं. आम्हाला डायरेक्ट असं बदल घडवण्याचे राईट्स नाही आहेत. आमचं मत ते ग्राह्य धरतात, पण आम्हाला डायरेक्ट चेंजेस करायला अलाउड नाही. प्रदेश, जिल्हा, तालुका ही जी 3 टायर सिस्टम आहे त्यातून आम्हाला ते निरोप जेव्हा येतील, आता आमच्या जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांची, अध्यक्षांची आणि सगळ्यांची निवड होईल, त्यानंतर तालुक्याच्या संघटनेमध्ये फेरबदल होईल, तोपर्यंत कसे कसे पुढं पुढं काय काय जायचे त्याची तयारी आम्ही ग्राउंड लेवलला ती करून ठेवली, म्हणजे तो बदल हा होणारच आहे. आणि राहिला विषय निवडणुकीच्या बाबतीत, मला मान्य आहे की निवडणुकीला मतं कमी मिळाली. आता कमी मिळाली याचा अर्थ काहीतरी विश्वास संपादन करण्यामध्ये किंवा काहीतरी चूक झाली असेल किंवा निवडणूक हँडलिंगचे टॅक्टिक्स असतील किंवा निवडणुकीच्या दरम्यान जे काही प्रसंग घडले असतील त्यातून ऐनवेळेस उद्भवलेले प्रसंग असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधले 2 विभाग झाल्यानंतर पवार साहेबांबरोबर राहण्याचं जास्त प्रमाणामधल्या लोकांनी पसंत केलं असेल, हे सगळे कारण आहे त्याच्या मागचे. आता ती सुधारली पाहिजे. एकत्र एक दिलाने एक विचाराने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढली पाहिजे या मताचा मी आहे आणि त्याच मताचे सर्वजण आहेत. तर त्याला आता पुढं वाट कशी मिळते ते आपल्याला पाहावं लागेल.
अजित पवारांवर तुम्ही नाराज आहात अशा पाठीमागे चर्चा बातम्या पण आल्या होत्या, त्यावर नक्की काय होत?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे आमदार आहेत त्याच्यामध्ये 7 आमदारांचा पराभव झाला, म्हणजे जे आधी आमदार होते त्याच्यामध्ये मी एक आहे. तर त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या बैठकांना सगळे आत्ताचे आमदार आणि माजी आमदार वरिष्ठ लेवलवर ते बोलवत असतात. आता अधिवेशनाच्या कालावधीमध्ये जे आत्ता विद्यमान आमदार आहेत, अधिवेशनाच्या काळात अधिवेशनाची रणनीती किंवा अधिवेशनामध्ये मारलेले मुद्दे किंवा कशा कशा पद्धतीने अधिवेशनाला सामोरे जायचं याच्याकरता ते विद्यमान आमदारांच्या बैठका व्हायच्या. आणि म्हणून पत्रकारांनी त्याच्यातून असं चित्र निर्माण केलं की माजी आमदार आले नाही. मग माजी आमदार कोण कोण आहेत, तर अतुल बेनके आहेत, सुनील टिंगरे आहेत, यशवंत माने आहेत, असे सगळ्यांच्या नावं दिले आणि सगळे नाराज आहे असं सरसकट बातमी दिली. त्यानंतर मी खुलासा सुद्धा केला की मी काय तसा नाराज नाही आहे, गैरसमजातून पत्रकार बांधवांनी ती बातमी दिलेली आहे, पण तसं अजिबात नाही. अजितदादा आणि आमच्या वरिष्ठांबरोबर आमचा सातत्याने संपर्क आहे. मला जेव्हा जेव्हा तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून जी जी मदत लागेल ते दादांच्या मार्फत आम्हाला ती मदत केली जाते. संघटना पातळीवर जे काही मला गोष्टी असतील तर तीही मदत केली जाते, म्हणून त्या बातमीमध्ये काहीही तथ्य नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.